नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मालिका विश्वामधून एक अतिशय धक्कादायक माहिती समोर येत आहे. लोकप्रिय अभिनेत्रीच्या दोन्ही मुलांचा अत्यंत दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ते दोन्ही मुलं बालकलाकार होते. एका फ्लॅटमध्ये लागलेल्या आगीत दोन भावांचा गुदमरून मृत्यू झाला. मृतांमध्ये वीर हनुमानमध्ये लक्ष्मणाची भूमिका साकारणारा बालकलाकार वीर शर्माचा समावेश होता. तसेच या दुर्घटनेत वीरचा भाऊ शौर्य शर्माचाही मृत्यू झाला. वीर दहा वर्षाचा आणि त्याचा भाऊ पंधरा वर्षाचा होता. मिळालेल्या माहितीनुसार दीपश्री इमारतीत ही घटना घडली. दोन्ही मुलं शनिवारी घरात झोपली होती. Station house officer Bhupendra Singh यांनी सांगितलं की इमारतीच्या चौथ्या मजल्यावरील फ्लॅट क्रमांक चारशे तीन मध्ये आग लागली. शेजाऱ्यांना फ्लॅटमधून धूर येताना दिसला. त्यानंतर दरवाजा तोडून मुलांना बाहेर काढण्यात आलं. दोन्ही मुलं बेशुद्ध अवस्थेत आढळली आणि त्यांना उपचारासाठी तातडीने रुग्णालयात नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. घरामध्ये आग लागली त्यावेळी मुलांचे पालक घरी नव्हते. वीरचे वडील जितेंद्र शर्मा संध्याकाळी भजनासाठी गेले होते, तर त्याची आई रीता शर्मा काही कामानिमित्त मुंबईत गेली होती. रीता शर्मा या अभिनेत्री आहेत. त्यांनी अनेक मालिका आणि चित्रपटांमध्ये काम केलं आहे. अभिनेत्रीच्या दोन्ही मुलांचा या दुर्घटनेत जीव गमावला आहे. दहा वर्षाचा वीर हा बाल कलाकार होता, तर त्याचा भाऊ शौर्य I I T ची तयारी करत होता. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. या घटनेने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. सिनेमा सृष्टीने लोकप्रिय बालकलाकार गमावला आहे. मात्र या घटनेमुळे संपूर्ण सिनेमा सृष्टीवर शोककळा पसरली आहे.